महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेची अंमली पदार्थ विरोधात धडक कारवाई. 1,30,000 रुपये किमतीचा 5 किलो 200 ग्रॅम गांजा जप्त करत दोघांना केले अटक. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी गांजा तसेच अंमली पदार्थ विरोधात धडक कारवाई करत आज गांजा विक्री करणाऱ्या दोघांना जेरबंद करून 5 किलो 200 ग्रॅम गांजा जप्त केलाय. मिरज ते कोल्हापूर हायवेच्या पुलाखाली रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज इथं गांजा विक्री करण्यासाठी एक व्यक्ती येणार असल्याची गोपनीय माहिती डीबी पथकातील जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांना मिळाली होती. त्यानुसार मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकानं मिरज कोल्हापूर हायवेच्या पुलाखाली सापळा रचून संदीप सर्जेराव पाटील, वय वर्ष 28, राहणार मिरज मालगाव रोड, सुभाषनगर, मिरज याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1,30,000 रुपये किमतीचा 5 किलो 200 ग्रॅम वजनाचा गांजाचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी अधिक तपास केल्यानंतर आणखी एक नाव पुढे आले. सिद्धाप्पा उर्फ सिद्धार्थचा माळी, राहणार ख्वाजा बस्ती, मिरज याच्याकडून त्यानं हा गांजा खरेदी करून किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी दोघांच्या विरोधात अंमली पदार्थ विरोधी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. अंमली पदार्थ विरोधात महात्मा गांधी पोलीस ठाणेकडून सातत्यानं कारवाई सुरू असल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.